भाजप सरकार, तेरी दादागिरी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
कामगारों पे दादागिरी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
अरे, किसानों पे दादागिरी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
अरे, लड़ेंगे।
जीतेंगे।
2 वाजलेले आहेत आता. 3 तास हे आपण उन्हाचा प्रवास करत या डहाणूच्या तहसील कार्यालयावर जनसुरक्षा विधेयक, आपल्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की जनसुरक्षा नाही, सरकार सुरक्षा विधेयक हे आणलेलं आहे आणि ह्या विधेयकाला विरोध करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. जनसुरक्षा विधेयक संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपल्या राजकीय पक्षांचे, आपल्या संघटनांचे सर्व पदाधिकारी, खास करून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अखिल भारतीय किसान सभा अध्यक्ष, त्याचप्रमाणे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्वोच्च कमिटी पॉलिट ब्युरोचे मेंबर या ठिकाणी अशोक ढवळे उपस्थित आहेत. कष्टकरी संघटनेचे नेते, जे नेहमी आपण त्यांना रस्त्यावर बघतो, असे कॉम्रेड ब्रायन भाऊ, त्याचप्रमाणे आदिवासी एकता परिषद भूमिसेनाचे कॉम्रेड वायडा, आदिवासी एकता परिषद कॉम्रेड सुनील पराड, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कॉम्रेड जयेंद्र पाटील सर, त्याचप्रमाणे काँग्रेसचे राजाराम गोलीम साहेब, वाढवण विरोधी संघर्ष समितीचे नारायण पाटील साहेब, सर्व संघटनाचे, पक्षाचे उपस्थित पदाधिकारी आणि खरं जे आपण सर्व एवढा मोठा जनसमुदाय या ठिकाणी उतरलेला आहोत, तुम्हाला सर्वांना क्रांतिकारी अभिवादन. मित्र हो, जनसुरक्षा म्हणजे जनतेची सुरक्षा. अरे, आम्हाला सुरक्षा हा फक्त आम्हाला तुमची भीती आहे, सरकारची. आम्हाला दुसरी कोणाची भीती नाही. आम्हाला सरकारची भीती आहे. कधी कोणता कायदा आणेल आणि आम्हाला जेलमध्ये डांबेल याचा भरोसा नाही. 1919 त्याचा उल्लेख केला, रौलट ॲक्ट हे अशाच प्रकारच्या ब्रिटिशांनी कायदा आणला होता.
आणि ब्रिटिशांनी असा कायदा आणला की कोणीही आमच्या विरोधात बोललं की त्याला जेलमध्ये. आणि याच्या विरोधामध्ये जालियनवाला बाग या ठिकाणी रौलट ॲक्टला विरोध करण्यासाठी जसे आज आपण डहाणू तहसील कार्यालयावर आलो, तसा जालियनवाला बागमध्ये एक सभा भरली आणि जनरल डायरने त्यावेळेस आदेश दिले फायरिंग करण्याची. आणि त्यावेळेस तो जालियनवाला बाग पूर्ण रक्ताने बंबळ झाला होता, माती पूर्ण लाल झाली होती. अशा वेळेस 12 वर्षाचा पोरगा त्या जालियनवाला बागमध्ये गेला आणि ती माती उचलून त्याने कपाळाला लावली. तो 12 वर्षाचा पोरगा कोण होता? शहीद भगतसिंग. आणि त्याने सांगितलं होतं की सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितने बाजुओं का दिल में है. भगत सिंग, सुखदेव, राजगुरु, अशफाकुल्ला खान, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी यांनी बलिदान दिलेले आहे देशासाठी. त्यांचा वारसा आम्ही पुढे घेऊन जाणार आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, आदिवासी, दलित, आम्ही सर्व या देशाचे नागरिक एक आहोत. अरे, ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य का केलं? का केलं? आज जसे हरामखोर गद्दार आहेत ना, कोण? आपलेच भाऊ बांधव. का आदिवासी आहे का पालघर जिल्ह्यामध्ये कमी आहे? एवढेच का इथे? सर्व जाती धर्माचे लोक कमी आहेत का? अरे, अशामुळेच तर ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य केलं. आज जर हाक दिली होती, ह्या जनसुरक्षा विधेयक कायद्याच्या विरोधात जर हाक दिली होती, आज सोशल मीडिया किती फास्ट आहे. अमेरिकेत काय घडलं आपण मिनिटात तिथे बघतो. मग एवढ्या दिवसापासून सोशल मीडियाला पण दिलं होतं ना, का या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आपल्याला एक व्हायचंय. आले का सर्व ठाणे पालघर जिल्ह्यातले आपले? आले का सर्व बांधव? नाही आले. यांना आणावं लागेल. गावागावात तुम्हाला सांगावं लागेल. आता लग्नाचा सीझन आहे, आपल्या सर्व भगिनी जातात ना सुडकी घ्यायला, कपडे घ्यायला, तर एक बाई सांगते मला ह्या रंगाचं पाहिजे, दुसरी सांगते मला ह्या रंगाचं पाहिजे. नाही, उद्या हा कायदा जर आला तर तुम्हाला सुडका एकाच रंगाचं घ्यायचा आहे. भारतीय जनता पक्षाचं सरकार ठरवेल. हा, पिवला घ्यायचा असल्यास पिवलाच घ्या. जर का लाल घेतला तर डायरेक्ट तुरुंगात.
तुमचं जे अभिव्यक्ती आहे, आज मी माणूस म्हणून स्वतंत्र आहे, मला पाहिजे ते मी कपडे घालू शकतो. आठवड्याला एकदा तरी बोंबील आणतो ना आपण बाजारातून, ते पण आणायचे नाही. ज्या देशामध्ये आई बहिणीची नग्न धिंड काढली जाते, ज्या देशामध्ये मणिपूर सारख्या ठिकाणी आमच्या आई बहिणीला नग्न फिरवलं जातं, त्या देशात एका प्राण्याला आम्ही माता म्हणतो. मी काय बोलतो लक्षात येतं? एका मुक्या प्राण्याला मी माता म्हणतो. म्हणा तुम्ही स्वतंत्र आहे, पण माझ्या आईला पण माता म्हणा ना, भगिनीला पण भगिनी म्हणा ना. तिला तुम्ही नग्न फिरवता काय? ही आहे का लोकशाही? याच्या विरोधामध्ये आपण इथे उतरलेलो आहोत. संपूर्ण या देशातली जी 80% जनता आहे, व्यापारी असेल, व्यापाऱ्याला पण उद्या रस्त्यावर उतरावं लागेल. तुम्हाला माहिती आहे, व्यापाऱ्यांचं एक उदाहरण देतो. आपल्या डहाणूमध्ये एक रिलायन्स मॉल आहे, पूर्वी नव्हता. मी तिकडे कधी गेलो नाही, पण माझी पत्नी मला एक दिवस म्हणाली की चला जरा त्या मॉलमध्ये आपण सामान घ्यायला जाऊ. मी गेलो, या बाईने ट्रॉली काढली. मी सांगितलं, हे का? सर्व म्हणे ह्याच्यातच सामान घ्यायचं आहे. मी सांगितलं, चल, हे उचल त्याच्यात टाक, ते उचल त्याच्यात टाक. अगं, सर्व सामान एका दुकानातून घेतलेस तर माझा व्यापारी बांधव कसा काय जगेल?
दोस्त ब्रायन लोबो, सर्व संघटनांचे सन्माननीय नेतेगण आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व लढाऊ बंधू आणि भगिनींनो, आज जवळजवळ 5 किलोमीटर चालत प्रचंड उन्हातानामध्ये सागर नाक्यावरून आपण हा मोर्चा डहाणूच्या तहसीलवर आणलेला. यापूर्वी अनेक मोर्चे आपले निघाले, डहाणू तहसीलवर निघाले, डहाणूच्या प्रांत कार्यालयावर निघाले, पण हे मोर्चे कशासाठी होते? आपल्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी होते. जल, जंगल, जमीन.